पत्नीच्या चारित्र्याबद्दल संशयावरून नवरा बायकोच्या भांडणाचा भयानक शेवट सांगणारी व ऐकणाऱ्यांचा थरकाप उडवणारी घटना नुकतीच समोर आली आहे. एका तरुणाने आपल्या पत्नीचा निर्घृण खून केला. आरोपी एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने पत्नीचा मृतदेह विद्युत पंपाच्या पत्र्याच्या पेटीमध्ये कोंबून ठेवला. त्यानंतर हा आरोपी पती स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. याबद्दल सविस्तर माहिती अशी की, प्राजक्ता मंगेश कांबळे असं हत्या झालेल्या 28 वर्षीय विवाहितेचं नाव आहे. तर मंगेश कांबळे हा आरोपी तिचा पती आहे. आरोपी मंगेशने पत्नीच्या चारित्र्याच्या संशयावरून तिची हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपीविरुद्ध खुनासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. घटनेचा पुढील तपास सुरू असून मिळालेल्या माहितीनुसार सांगली जिल्ह्यातील 32 शिराळा तालुक्यात राहणाऱ्या मंगेश आणि प्राजक्ता यांचा 8 वर्षापूर्वी आंतरजातीय प्रेमविवाह झाला होता. आरोपी मंगेशचा भाऊ निलेश आणि त्याची आई गेल्या 15 वर्षापासून 32 शिराळा तालुक्यातील मांगले येथे राहत होते. मांगले येथील वारणानगर रस्त्यावर ज्योतिबा मंदिरासमोर रामचंद्र वाघ यांच्या घरात ते भाड्याने राहत असत. 4 दिवसांपूर्वी मंगेश, त्याची पत्नी प्राजक्ता, 6 वर्षाचा मुलगा शिवम आणि 3 वर्षाची मुलगी शिवन्या यांना घेऊन मुंबईवरून आई आणि भावांकडे राहायला आला होता. घटनेच्या दिवशी गुरुवारी सकाळी भाऊ निलेश आणि देववाडी येथे गेले होते. दरम्यान सकाळी 10च्या सुमारास मंगेश आणि प्राजक्ता यांच्यात जोरदार वाद झाला. तो वाद चारित्र्याच्या कारणावरून होता आणि हा वाद विकोपाला जाऊन मंगेशने प्राजक्ताचा ओढणीने गळा आवळून खून केला. त्यानंतर आरोपी मंगेशने बाजूच्या खोलीत ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोडक्या पत्र्याच्या पेटीत प्राजक्ताच्या मृतदेहाचे हातपाय दुमडून तिचा मृतदेह त्यामध्ये कोंबून ठेवला. खोलीला बाहेरून कुलूप घालून त्याने भावाला फोन केला, मी 32 शिराळ्याला जाणार आहे, तू गाडी घेऊन घरी ये. आणि हा भाऊ घरी आल्यानंतर आरोपी मंगेश त्याची गाडी घेऊन तातडीने घरातून बाहेर पडला. त्या दरम्यान मंगेशचा 6 वर्षाचा मुलगा शिवम दारातच उभा राहून रडत होता. त्यावेळी त्याच्या भावाने म्हणजे निलेशने शिवमला रडण्याचे कारण विचारले असता त्याला थांबवण्याचा प्रयत्न, रडताना थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा निलेशने केला. मात्र यावेळी 6 वर्षाच्या शिवमने मम्मी पप्पांचं भांडण झालंय, पप्पांनी मम्मीला मारून खोलीमध्ये ठेवलंय अशी माहिती दिली. त्यानंतर हा सर्व भयानक प्रकार उघडकीस आला. दरम्यान आरोपी मंगेश हा पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर झाला व त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल जर अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य आमचे चॅनल सबस्क्राईब करा.